पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
माढा लोकसभा मतदारसंघातील तिढा सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माढा येथील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापुढे गाऱ्हाणे मांडत भाजप उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकरांची प्रचार करण्याची आमची मानसिकता नाही, उमेदवार बदलण्याचा विचार करा असा सूर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आवळला. माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून इच्छुक होते. मात्र पक्षाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा तिकीट दिले आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे नाराज झाले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा मतदारसंघातील गावागावात फिरून प्रचार करत आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचाही रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध आहे. भाजपने माढ्यातील उमेदवार बदलावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. भाजपने आपला उमेदवार बदलला नाही तर कमी मते पडल्यास आम्ही जबाबदार राहणार नाही असेही त्यांनी म्हटले आहे. रामराजे यांच्या गटाने मेळावा घेऊन आपली नाराजी बोलून दाखवली होती. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी बैठक घेतली. त्या बैठकीला आमदार रामराजे निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, आमदार मकरंद पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमधील एकाही कार्यकर्त्यांची त्यांचा प्रचार करण्याची इच्छा नाही. आम्ही बरं बोलण्यापेक्षा खरं बोलण्यासाठी अजितदादा तुमच्या समोर आलोय. भाजपचा आणि उमेदवाराचा सगळा एक कलमी कार्यक्रम आहे. त्यामुळे तुम्ही भाजपचा उमेदवार बदलण्याबाबत विचार करावा. भाजपच्या वरिष्ठांना हे कळवावे. निंबाळकर सोडून कोणताही उमेदवार द्या, आम्ही जोमाने काम करू आणि त्यांना खासदार बनवू असे म्हणणे बैठकीत मांडण्यात आले.